नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे तुम्हाला कोंबड्याविषयी माहिती देत आहे. हे माझे मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले होते छोटे पिल्लं. आता हे साधारणतः एक पंधरा दिवस झाले आहेत व त्यांचे ब्रूडिंगमधून ते बाजूला थोडे जास्त जागा वाढून दिली आहे त्यांना मी. त्यांचे नियोजन कसे आहे ते तुम्हाला दाखवतो. की माझ्या शेड भोवताली कुंपण आहे व कुंपणाच्या आतमध्ये असे मी झाडं लावले आहे, जेणेकरून माझ्या कोंबड्यांना उन्हाळ्यामध्ये उन्हापासून संरक्षण होईल. पहा, एक पंधरा दिवसाचे पक्षी आहेत. पहा कसे वाटले ते व त्यांची वाहाड, त्यांचे खाद्याचे भांडे, पाण्याची ॲटोमॅटिक अशी व्यवस्था. हे माझे सतराशे पक्षी आहेत व इकडच्या शेडमध्ये बी माझे एक सतराशे म्हणजे तीन हजार चारशे पिल्लं माझ्याकडे टोटल आहेत. मी वेगवेगळे ब्रूडिंग केले आहे व त्यामुळे माझी ब्रूडिंग व्यवस्थापन एकदम मस्त असे होत आहे. पहा, माझ्याकडं साडेतीन साडेतीन हजार पक्ष्याचे तीन शेड आहेत. टोटल माझ्याकडे अकरा हजार कोंबड्या चे संगोपन केले जाते. व तुम्हालाही कोंबड्याविषयी माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा व तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.